Okay, दिव्याने म्हणतात मनोज बाबू अख्ख्या मी ऑलरेडी सब केले आहे. तलवार ताई okay, like done, like done. SP stationery माहिती आहे, माहिती आहे. Okay, colour all types of water bottles, yes. Rubbers आहेत, पेन्स आहेत. हे बघा करकटर वगैरे, स्टेशनरी स्केल्स आहेत कॅमलच्या, कॅमलिन. हो, आमच्या वेळेसची कंपनी आहे कॅमलिन. नंतर कंगारूचे सगळे ब्रँडेड कंपनीचे कंगारूचे स्टेपलर्स आहेत. हो, प्रत्येक इथे आमचे स्टाफ उभे आहेत. हे बघा, हा स्टाफ इथे उभा आहे काय, हां, आणि एक स्टाफ तिकडे आहे. आणि इकडे वर पण आहे जिन्यानी वर जायला. आता आपण जाऊया. इकडे डायरीज आहेत, याचं सेलोटेप्स आहे, स्टिकरपट्टी आहेत.
इथं दाखवा फोटो जरा स्टाफचा एक.
हो, दाखवा ना, दाखवा ना, काहीतरी करताना दाखवा.
हे काहीतरी करीत असं काम काही.
हो बघा मित्र, धन्यवाद मित्र. आपण इकडे आले की आपल्याला सहकार्य करतात. बघा, हे आपले स्टाफ आहेत, स्टाफ मेंबर आहेत आणि फार जुने स्टाफ आहेत. हो, मला आले की काका आले, काका काका आले म्हणतात. हा, तू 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 कशी काय बाळा इकडं लाईव्ह चालू आहे. <laughs> ये ये ये. <laughs> हो, माझ्या मित्राची मुलगी आहे ती माझी.
काका, नवीन बॉटल दाखवा मिल्टनच्या आपल्या.
हो, बॉटल्स बघा ना, ताई आहेत ना तिकडे. हो, दाखवलं ना. हो, मिल्टनच्या बॉटल्स आहेत, वॉटर बॅग. हो, मुलांना शाळेत जाताना आई काही काळजी करत नाही, म्हणजे असं होत नाही, काळजी करते. हो, सगळी काळजी असते आईला. तर मुलांना बॉटल्स असतात बघा पाण्याच्या, मिल्टनच्या बॉटल आहेत बघा. हो, पाणी बॉटल मिल्टनच्या, लक्षात ठेवा. तुम्हाला पण जायचं असेल मुलांना मिल्टनच्या घ्या, क्वालिटी चांगली आहे. हो, बघा स्टाफ आमचा कसं स्वागत करतात काकांचं. हो, Camlin, all types of bottles दाखवले, दाखवले, सगळं दाखवलं, दाखवलं. मी भारतीविहारला राहतो आत्ता. आत्ता चॅनल माझा मोनो झाला ना. हो, चला, आपण जाऊया वर. धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद, thanks. हो काका या आमचा. हो, कसं लाईव्ह बघतात बघा निवांत. कसं लाईव्ह बघतात बघा निवांत. Marathi one man show, नुसतं वन मॅन शो मराठी टाका. हो, त्या ताई विचारतात का काय छान. चला आपण वर जाऊया इकडे. हो, आता वर पण दुकान आहे, चला वर जाऊया. हो, इकडे स्टेअर केस आहे. स्टेअर केस इकडे आलं की इकडे वर पण आहे.
हो, हे बघा कशा बॅग्स आहेत इकडे छान छान. हो, गिफ्ट बॅग आहेत. कोण आपल्याकडे पाहुणे आले की गिफ्ट देतो आपण, गिफ्ट बॅग आहेत. हो, पेपर बॅग्स आहेत. आणि इकडे सगळे गणपती बाप्पा फॅन्सीज आहेत. नको काळजी करू, डोंट वरी, मला माहिती आहे, तू नको घाबरू. हो, ताई आहेत आमच्या गणपती. हो बघा मित्र, SP stationery दुकान आहे, भारती विद्यापीठ कात्रज पुणे. खूप छान. इकडे सगळा भारती विद्यापीठ परिसर आहे, कॉलेज आहे, स्कूल्स आहे. त्यामुळं इकडे एकदा दुकानात शिरलं की तुम्हाला काय घेऊ आणि काय नाही असं होतं. हो, हे गणपती बाप्पा आहेत बघा. मेटल भिंगारे, अच्छा अच्छा. बघा लाईव्हमध्ये तुम्हाला सगळं बघायला मिळतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हो, ही मूर्ती घेणार होतो मी. हो, आमच्या ताईदादांना देणार होतो गिफ्ट, पण आता ते लांब आहेत. हो, तिकडे पार्सल पण पाठवता येत नाही. पण चला, त्यांना आपण नमस्कार करू स्वामींना. स्वामी सगळ्यांना प्रसन्न हो, त्यांना आशीर्वाद द्यावं. श्री स्वामी समर्थ. माऊली माऊली. हो मित्र, तुम्ही लाईव्ह पाहत भारती विद्यापीठ कात्रज पुणे आणि आमच्या दादांचं SP stationery दुकान आहे. आणि इकडे बघा, राधे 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 राधे, जय श्रीकृष्ण जय श्रीकृष्ण.